Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. आज आमच्याकडे मंडप पडत आहे, तर तुम्हाला दाखवते मी. आणि उद्यापासून प्रोग्राम चालू होणार आहे. पार्लरचे पण कामं चालू झालेले आहे आमचे. मी आत्ताच हेअर कलर करून आली आणि हेअर कलर पहा माझा कसा दिसत आहे. नॅचरल पाहिजे होता मला, थोडासा ब्लॅकिश वाटत आहे मला. कमेंट्समध्ये सांगा कसा दिसत आहे तर. आणि आमच्या घराजवळच काकू राहतात, मी डायरेक्ट घेऊन आली दुकानातून आणि त्यांच्याकडून लावून घेतलेला आहे. एकदम प्रोफेशनलकडे जाऊन वगैरे नाही लावलेला आहे, एवढा खर्च करायचा नाही आहे मला. हे आमच्या घराजवळचे काकू राहतात, त्या चांगल्या करतात, तर त्याच्यामुळे बाहेर जाऊन कलर वगैरे नाही केला मी, नॅचरलच घरी.
ऐक, मला पहिले हे करून दे.
आईला पण सकाळी मेहंदी लावून दिली. तो पहिले केस रंगवून झाले <laughs> सगळ्यांचे, त्यानंतर तोंड रंगवायचे. आणि माझा भाऊ बघा इथं किती कामं करत. हा बघा माझा भाऊ मंडप बांधून राहिला आणि फेशियल केलाय म्हणून बिचारा तोंडाला बांधून माती जाऊन <laughs> टोपल्यात माती आणून राहिला. भाऊ चेहरा तर दाखव. <laughs> बिचाराचा फेशियल खराब होऊन राहिलाय. का बरं रे तुम्ही लोक लोक नाही येणार आहे का बांधायला? तुम्ही का बांधत आहे हा मंडप?
लोक आहेत ना, लोक हा घराचा मानाचा
मांडव घरचं बांधत असते.
हा घराचा नाही बांधून देणार का ते लोक?
मांडव. नाही नाही, मानाचा मांडव सर्व मांडव आपण बांधणार.
अच्छा अच्छा. बिचारा ऑफिसमधून सुट्टी घेतलं घेतली त्यांनी स्वतःसाठी.
व्हिडिओ पाहिला पाहिजे.
<laughs> शेला बांधू बांधू मंडप बांधणं चालू आहे इथं. आणि आमचा मेन जो मंडप राहणार आहे तो ग्राउंडमध्ये आमच्या घरासमोर ओपन ओपन स्पेस आहे, तिथे राहणाऱ्या हळदी मेहंदीचा मांडव तर तिथं चालू आहे. ते लोक आलेले आहे करायला. पूर्ण झाल्यावर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जो घरचा मांडव आहे तो माझा नवरा आणि हा माझा अवी भाऊ, हे दोघं जण मांडव घालून राहिले. घरचा जो छोटासा मांडव असते तो. <coughs> चेहऱ्याला वेळ नाही आहे, हिरवा मांडव टाकून राहिले हे दोघं जण.
खूप बिझी आहे मी.
खूप बिझी आहे अवी. आणि मागे चालू आहे ग्राउंडमध्ये आमच्या हळदीचा मांडव. तर अशी चालू आहे धावपळ. आता अपॉइंटमेंट, नेक्स्ट अपॉइंटमेंट आहे माझी पार्लरची. थोड्या वेळाने फेशियल वगैरे करून येते. आणि माझ्या बहिणीचं फेशियल वगैरे झालेलं आहे, ती आता नेल्स करायला चालली, नेल एक्सटेन्शन लावायला चाललेली आहे. हां, माझी आई माझ्या बहिणीची थोडी सेवा करून राहिली, हेअर मसाज वगैरे करून देत आहे. आता आईला फेशियल करून द्यायचं आहे. माझ्या आईला माझ्याच हातचं फेशियल आवडते म्हणते. काय गं आई?
हो खरंच.
कारण की ते फ्री असते.
नाही, फ्री म्हणून नाही, स्टेप चांगले असते तिथे.
हां हां, स्टेप माझ्याच हातच्या आवडते. आई म्हणे तू करून देशील तरच मी करते, नाही तर मी काय बाहेर जाऊन करत नाही.
नळ आले वाटते, पाणी चाललं तिथून.
वी उठ बेटा. माझी बहीण जाणार आहे बाहेर, त्यानंतर मी आता आईचं फेशियल करून देते आणि मी पण फेशियल वगैरे करून येते आणि तोपर्यंत मांडव पण पूर्ण होईल. त्याच्यानंतर तुम्हाला ज्वेलरी आणि माझ्या बहिणीचे लग्नाचे कपडे वगैरे सगळं दाखवायचं आहे, तर याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर थांबा, थोड्या वेळात आम्ही रेडी होतो आणि तुम्हाला सगळं दाखवतो. तर भेटूया थोड्या वेळात. आमचा मंडप पा, साड्या गुंडाळल्या, साड्या गुंडाळल्या, किती छान केला पहा
कपडे नाही कलर कलर नाही.
जिजूंनी केला माहिती आहे का चिंटू.
याच्यात आपले फोटोच चांगले.
आणि इथे आणलेली आहे
जाम आणि जांभूळ मध्ये फरक आहे. जांभूळ निळ असते, छोटे छोटे असते ते, आणि जांब हे अमृत ज्याला म्हणतात तो.
हा जांभूळ, जांभूळाच्या पानाचा आता याच्यावर टाकायचा आहे आपल्याला, मांडव टाकायचा आहे ना, हिरवा मांडव जो म्हणत असते. हम्म घेऊन आले आहे जाम जांभूळ. हिरव्या मंडपचं सामान आणलं म्हणून पूजा करत आहे. सामान नाही म्हणत त्याला, याला म्हणत असते जाम,
जाम
जांभूळ, जांभूळ, जांभूळाचे पानं टाकायचे असते, तर त्याला खूप महत्व आहे, त्याच्यामुळे इथे पूजा वगैरे चालू आहे. ज्यांनी ज्यांना आणलं तोडून त्यांची पूजा चालू आहे.
गाडी बंदच आहे का आपली?
बघा संध्याकाळ झाली आणि हिरवा मांडव तर पडला आमच्याकडे.
तिथं लाईट लावा लागते.
आणि जो हळदीचा तुम्हाला दिसत असेल ग्राउंडमध्ये, तो अजूनही काम चालूच आहे, बराच वेळ लागून राहिला.
अजून अजून थोडं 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 पी,
सकाळपासून आलेले लोक आहे पण अजून झाला नाही. तर तो झाल्यावर तुमच्यासोबत ते पण शेअर करणार आहे मी, व्हिडिओमध्ये दाखवणार आहे हळदीचा मांडव कसा होणार आहे तर.
थोडं थोडं थोडं.
आणि हिरवा असा मांडव झालेला आहे, सारा काढून ठेवलेला आहे बॅगा भरायसाठी, म्हणजे लग्नाचं जे लागणार आहे माझ्या बहिणीला सामान, तर तो पसारा काढला. तुम्हाला खूप पसारा दिसत असेल, आम्ही सगळ्या बॅगा काढल्या, ज्या जे कपडे घालायचे नाही ते सगळे वर टाकून द्यायचे आहे. आणि जे लग्नाला न्यायचे आहे तिची बॅग कार्यालयामध्ये, ती बॅग भरणं आता आम्ही लावलेली आहे. सोबतच तिच्या लग्नाचा ड्रेस, म्हणजे ती काय घालणार, तिचं तिचं नऊवार घालायचं ठरलेलं आहे लग्नात, ते पण दाखवते मी तुम्हाला की कसं आहे तर.
नऊवार.
आणि मी फेशियल करून आली, कसा ग्लो आलाय का सांगा कमेंट्समध्ये.
आम्ही पण फेशियल केलेलं आहे, हे बघा
आणि
आम्ही पण फेशियल केलेला आहे.
शेले बांधू बांधू.
युवेनी आणि युवीच्या बाबांनी काहीच नाही केलं आणि हा माझा भाऊ यांनी फेशियल केलं.
तीन दिवसात तोंडाला बांधून फिरताय
त्याच्यानंतर हां तीन दिवसापासून तोंडाला बांधून फिरत आहे आणि आज याने टोपल्या टोपल्या माती उचलली, त्याच्यामुळे एकदम ग्लो आलेला आहे.
बाय.
तर फेशियल केल्यानंतर माती माती उचलायची आहे ना उन्हात जाऊन, मग ग्लो येते असं याचं म्हणणं आहे.
हा, मग ग्लो येतो.
तर चला अशी मस्ती मस्ती चालू आहे आमची. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या बहिणीचं नऊवार लग्नाचं कसं आहे तर.
तर सगळ्या साड्या दाखवणं पॉसिबल नाही होणार.
हा.
तिची नऊवार दाखवते, अजून एक साडी आहे ते दाखवते आणि शॉर्टकटमध्ये तिचा एंगेजमेंटचा लेहंगासुद्धा दाखवते मी तुम्हाला.
चल ना बेटा, आपल्याला कटिंग पण करायची आहे ना. कटिंग करायची आहे.
आणि या दोघांचा हळदीचं काय लुक राहणार आहे, युवेनचा आणि युवेनच्या बाबाचं ऑनलाईन बोलवलेलं आहे आम्ही, ते पण दाखवते. आणि माझी येल्लो साडीसुद्धा दाखवते तुम्हाला. तर आणि ज्वेलरी थोडंफार एवढं दाखवू शकणार आहे, जेवढं दाखवू शकते तेवढं दाखवतो आम्ही तुम्हाला, कारण बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी अजून आलेल्या नाही आहे पिको फॉल करून वगैरे, त्याच्यामुळे. तर चला तुम्हाला पहिले नऊवार दाखवते माझ्या बहिणीचा, त्याच्यामुळे आधी तुम्हाला दाखवून देत आहे. तर राणी कलरचं राहणार आहे माझ्या बहिणीचं, दाखवू नको बाई, तू पण दाखव. तर पूर्ण काढून नाही दाखवत, थोडं जवळ आहे ना.
झूम कर तुझं.
तर पूर्ण काढून नाही दाखवत. हे असं ब्लाऊज राहणार आहे, ब्लाऊजला पूर्ण वर्क आहे. आणि हे हिने बनवून घेतलेलं आहे डिझायनर कडून, हे काही रेडीमेड विकत घेतलेलं नाही आहे, हो ना ग?
हो.
कोणाकडून केलेलं आहे तू?
शोभा डिझायनर.
शोभा शोभा डिझायनर कडून पुण्यावरून बनवून घेतलेला आहे. आणि याची जर तुम्हाला प्राइस माहिती करायची असेल तर कमेंट्स करा, आम्ही याच्यावर सुद्धा व्हिडिओ करू आणि प्राइस वगैरे दाखवू. त्यानंतर इथे आईने गोल्ड पण घेऊन आलेली आहे आमच्याकडून काय काय. त्यानंतर ही त्याच्यावर ओढणी राहणार आहे नऊवारवर राणी कलरची, तर ही अशी ओढणी राहणार आहे माझ्या बहिणीची. त्यानंतर हे आहे नवरीचं नऊवार लग्नाचं. तर हे बघा, हे असं वर्क केलेलं आहे, एवढं ओपन करून नाही दाखवत, कारण जे मेन लुक तिचं लग्नाचं राहणार आहे त्या दिवशी तुम्ही घालून बघणार तर ते जास्त छान वाटेल. आता जर ओपन करून दाखवलं तर काय सरप्राईज राहणार म्हणून. पण तरी सुद्धा तुम्हाला पण म्हणजे आवड असेल की काय घेतलं नवरीने वगैरे, सगळ्यांनाच असतं, त्याच्यामुळे मी दाखवते आता पॅकिंग चालू आहे. तर तर हे नऊवार राहणार आहे माझ्या बहिणीचं राणी कलरचं. तर कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे आहे हिच्या लग्नाचं. त्यानंतर मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही तुमच्या बहिणी घेतलेला आहे, मी तिला गिफ्ट केलेला आहे, तर तो नेकलेस दाखवा म्हणून. तर बघा, मी तुम्हाला एकदा परत दाखवते तो नेकलेस, कारण खूप जण म्हणत होते की तुम्ही खूप फास्ट दाखवला, थोडी एकदा आम्हाला डिझाईन वगैरे दाखवा म्हणून. तर हा आहे तो नेकलेस मी माझ्या बहिणीला गिफ्ट केलेला आहे. खूप जणांची कमेंट्स होती की एकदा परत दाखवा, नीट दिसत नव्हता, तर दाखवते मी तुम्हाला. तर बघा, अशी आहे ही माळ, अशी डिझाईन आहे याची. तर ही नऊवार घालणार आहे, त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की हिला असंच काहीसं द्यावं जे तिच्या नऊवारवर वगैरे मॅच होईल आणि मराठी कुठल्याही लुकवर हे नेकलेस छान मॅच होणार म्हणून. तर बघा असं आहे. आणि कसं वाटलं कमेंट्समध्ये परत एकदा सांगा, खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या परत दाखवा परत दाखवा म्हणून. तर बघा असं आहे.
आणि नवरदेवासाठी आईने अ, सोनं केलेलं आहे, चैन आणि अंगठी. ए चिंटू हा ओरडत आहे ना, याला तिकडे ने, तिकडे ने. हा युवन खूप मस्ती करतो, मध्ये मध्ये करतो.
त्याला माझे नेल्स पाहिजे.
चष्मा नेल्स पाहिजे.
नेल्स.
हां हां तर अ, हे आईने दोन घेतलेले आहे त्यांच्यासाठी, चैन आणि अंगठी केलेली आहे. बहिणीला त्यांनी केलेलं आहे सगळं, तर सगळं त्यांच्याचकडे आहे. तर हे तुम्हाला मी दाखवलं नव्हतं कारण त्यावेळेस काही डिसाईड झालं नव्हतं, पण नंतर जाऊन त्यांनी घेतलं त्यांच्या चॉईसनी, त्याच्यामुळे मग मी हा व्हिडिओ नाही बनवला होता, त्यांच्यासोबत नव्हते गेले मी. तर हे बघा, ही राहणार आहे एंगेजमेंट रिंग. अशी रिंग केलेली आहे एंगेजमेंट, दिसत आहे का व्यवस्थित? तर ही रिंग राहणार आहे नवरदेवाची एंगेजमेंट रिंग, आईने केलेली आहे त्यांच्यासाठी. कशी वाटते सांगा कमेंट्समध्ये डिझाईन. त्यानंतर ही चैन केलेली आहे,
ओपन तिथून.
ही नवरदेवाची चैन आहे अशी. हां, अशी सिंपलशी अशी चैन आहे ही नवरदेवासाठी आईने केलेली. तर एवढ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या बहिणीचा एंगेजमेंटचा लेहंगा तुम्हाला दाखवते मी, पूर्ण खोलून नाही दाखवू शकत, एवढा भयंकर भारी आहे तो. इकडे या.
चल.
तर हे बघा, अ, हा याच्यामध्ये आहे माझ्या बहिणीचा एंगेजमेंटचा लेहंगा.
लेंगा.
हा, तर इतका भारी आहे की काय सांगू तुम्हाला, एवढं वर्क आहे तिच्या लेहंग्यावर, हे पूर्ण मी काढून दाखवू शकत नाही, एवढा भारी आहे तो.
त्याला दोन माणसं बोलवतो. दोन माणसं बोलवतो.
तर असं वर्क आहे पूर्ण आणि क्रीम कलरचा लेहंगा आहे आणि ही ओढणी त्याच्यावरची पूर्ण हेवी वर्कची ओढणी आहे अशी. हे बघा असं असं. त्यानंतर हे ब्लाऊज आहे, लेहंग्यावरचं असं ब्लाऊज राहणार आहे. आणि हे सुद्धा माझ्या बहिणीने पुण्यावरून घेतलेलं आहे, डिझायनर कडूनच घेतलेलं आहे ना तू?
हम्म.
अ?
हो.
आणि हे सुद्धा तिने डिझायनर कडूनच घेतलेलं आहे. तर असा तिचा लेहंगा आहे. आणि तुम्हाला प्रश्न असेलच की थीम थीम चालू होतं माझं एवढ्या दिवसाचं, थीम आहे थीम आहे, काय थीम आहे, तर थीम अशा राहणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न होता की थीम थीम चालू आहे हिच्या, हिच्या काय थीम राहणार आहे वगैरे.
असं मग मी येऊन तक्रार केली बा. त्याला जाऊन असं म्हण, दादा म्हणा उद्या सकाळी दहा वाजता तुझी हे आहे मेहंदी, तर ब- तयार होऊन जाईल ना म्हणा.
तर आमच्या सगळ्या थीम कपड्यांवर डिपेंड होत्या. डोक्यात तर खूप काही होतं आमच्या, पण जोपर्यंत कपडे मिळणार नाही कोणाला तोपर्यंत थीम काही कन्फर्म
दादा म्हणून म्हणा का तुम्हाला पाहिजे असं म्हण त्याच्या
हो, तू टेन्शन नको घेऊ ना, मी विचार काय.
होणार नाही. अवी बेटा,
हा. अरे कामाच्या गोष्टी करू का नाही, चाललं नाही इथून.
हा बंद करा, चालू करा.
तर सगळ्यात पहिली थीम आहे उद्या राहणार आहे आमची मेहंदी. मेहंदीच्या प्रोग्राममध्ये तर माझी बहीण राणी कलरचा लेहंगा घालणार आहे. आता दाखवत नाही, ठेवून दिलेला आहे, ब्लाऊज गेलेला आहे प्रेसला, त्याच्यामुळे दाखवणं शक्य होत नाही. तर तिला ती राणी कलरचं घालणार आहे आणि तिचे हजबंड ग्रीन कलरचं घालणार आहे, वेस्टकोट टाईप असं. आणि जेवढेही जेंट्स लोक राहणार आहे आमच्याकडले ते सगळे वेस्टकोट टाईप किंवा कुर्ता असा वेअर करणार आहे ग्रीन कलरमध्ये. आणि आम्ही सगळ्या जेवढ्याही आहे त्या ग्रीन कलरचे लेहंगे घालणार आहोत आणि नवरी घालणार आहे राणी कलर. तर असं ठरलेलं आहे. आणि प्लस उद्या बांगड्या पण आहे आणि मेहंदीचा पण प्रोग्राम आहे. त्याच्यानंतर डायका गोंधळ जो असतो तो सुद्धा आहे, देवीचा गोंधळ सुद्धा आहे. तर सगळे प्रोग्राम उद्या आहे हे. आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बांगड्या भरण्यापासूनचे प्रोग्राम. तर हे त्यावेळेस मी तुम्हाला माझी ज्वेलरी कुठून घेतलेली आहे, त्यानंतर माझा मेहंदीचा लेहंगा वगैरे सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हाला सांगेल मी कुठून किती कितीला घेतलेला आहे वगैरे. आता नाही होत आहे शक्य कारण अवेलेबल नसल्यामुळे, पण तुमच्यासोबत मी लिंक कुठल्या रा सॉरी ज्या थीम आहेत त्या कुठल्या राहणार आहेत त्या शेअर करत आहे. तर सेकंड राहणार आहे हळद. हळदीला आम्हाला दुसऱ्या दिवशी माझी बहीण ऑफ व्हाईट कलरचं साऊथ इंडियन करणार आहे. म्हणजे सगळ्यांना साऊथ इंडियन थीम आहे, साऊथ इंडियन ती लेहंगा तिने बनवलेला आहे ऑफ व्हाईट कलरचा. हजबंड पण तिची सेम लुंगी घालणार आहे ऑफ व्हाईट कलरमध्ये. आणि बाकी सगळे जेंट्स आहेत त्या सगळ्यांना ऑफ व्हाईट कलरची लुंगी घालणार. लुंगी कशी राहणार आहे सांगते मी. हे युवेनचा आहे बघा शर्ट, हे शर्ट आहे ऑफ व्हाईट कलरचं. त्यानंतर युवेनची ही लुंगी आहे. त्यानंतर हा त्याच्यावर दुपट्टा आलेला आहे, म्हणजे शेला आलेला आहे. तर असं घालायचं आहे तीन सेट सगळ्या मुलांना ऑफ व्हाईट कलरचं. तर हे युवेनचं मी मिशोवरून बोलवलेलं आहे. इतकी चांगली क्वालिटी आहे, फक्त तीनशे चाळीसला जवळपास पडलं, कन्फर्म नाही आठवत आहे मला, पण साडेतीनशेच्याच जवळ पडलं. याच्यावर गॉगल आला होता, त्यानंतर ब्रेसलेट गळ्यातलं सुद्धा आलं होतं. तर आणि क्वालिटी वाईज खूप छान आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला कमेंट्स करा, मी लिंक शेअर करेल. आणि सेम त्याच्या बाबासाठी हे बोलवलेलं, त्याच्या बा त्याला मॅचिंग सेम बोलवलेलं शर्ट आलेलं, लुंगी आलेली आणि दुपट्टा आलेला. आणि खूप चांगली क्वालिटी आहे याची सुद्धा. तर हे आम्हाला तेराशे नऊ पन्नासला पडलेलं आहे आणि ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे हे. आणि आमच्याकडे जेवढेही माझे भाऊ आहेत त्या सगळ्यांसाठी आम्ही एकसारखंच ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं, म्हणजे कोणाचा कलर मिसमॅच व्हायला नको म्हणून. तर हे सुद्धा खूप चांगली क्वालिटी आहे, याचं पण तुम्हाला घ्यायचं असेल तर मी लिंक शेअर करेल, मला कमेंट्स करा आणि घालून दाखवल्यावर तुम्हाला कळेलच किती छान दिसत आहे. तर आणि सगळ्या जेवढ्याही लेडीज आहे त्यांना सगळ्यांना येल्लो कलरची साडी घालायची आहे सिल्कमध्ये, म्हणजे साऊथ इंडियन लुक करायचा आहे, वेण्या घालायच्या आहे, असं सगळं करायचं आहे साऊथ इंडियन. तर ती एक थीम राहणार आहे. त्यानंतर आहे आमचं संगीत आणि एंगेजमेंट, त्या दिवशी ते एकाच वेळेस राहणार आहे. तिची जिजू नसल्यामुळे एंगेजमेंट राहिली म्हणून एंगेजमेंट आम्ही लग्नाच्या आदल्या दिवशीच करणार आहे. आणि त्याच्यामध्ये घालणार आहे सगळे ब्लॅक. ब्लॅक म्हणजे मी फक्त माझ्या फॅमिलीसाठी ठरवलं होतं की युवेनला आणि त्याच्या बाबाला आणि मी असं सेम तिघांनी ब्लॅक करायचं.
पण लकीली सगळ्यांना ब्लॅक मिळाला, त्याच्यामुळे थीमच झाली आमच्याकडे. माझा भाऊ बहिणी सगळे ब्लॅक घालणार आहे आणि आम्ही सुद्धा, आणि माझी बहीण आणि आईला सेम साडी आहे, म्हणजे तिची जी लेहंगा आहे सेम साडी आम्ही आईला घेतलेली आहे. तर तिचं पण इतकी सुंदर साडी भेटली आम्हाला, मी तुमच्यासोबत इथे शेअर करेल. खूप सुंदर कपडे मिळाले, त्याच्यामुळे आमच्या थीम कन्फर्म झाल्या आहे. त्यानंतर आहे लग्न, आणि लग्नात तर आपापल्या मनानेच घालायचं आहे, तर ते कपडे तर त्याच दिवशी दाखवेल मी, आता दाखवणं शक्य होत नाही. आता पहिले पॅकिंग करणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे आधी पॅकिंग करतो आम्ही आणि तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघणं सोडू नका. Army wife crazy life या चॅनलवर संध्याकाळी चार वाजता रोज व्हिडिओ येणार आहे, तर मिस करायला विसरू नका. कारण याच्यातले जे जेवढेही आम्ही थीम वगैरे ठेवलेले आहे आणि ज्या आयडियाज आहे, कपडे आहेत कुठून घेतले ते शेअर होणार आहे. तर तुम्हाला पण तुमच्या लग्न वगैरे राहिलं तर तुमच्या कामी येऊ शकते. तर चला आता आम्ही पॅकिंग करायला घेतो, अजून पण बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. बंद करा. तर अशा थीम आहे आमच्या. आणि त्यानंतर आहे लग्न, तर लग्नाला तर आपापल्या मनाने घालू शकता, त्या दिवशी काही थीम वगैरे नाही आहे, तरीसुद्धा आम्ही मॅच करण्याचा प्रयत्न केला केलेलाच आहे, नवरा बायको नवरा बायको मिळून असं. तर दादा वहिनीचं सुद्धा सा सेम आहे. तर अशा थीम आहे आमच्या लग्नाच्या. आणि आता खूप गोंधळ चालू आहे आमचा, तर अशी पॅकिंग चालू आहे. आता सगळ्यात आधी मी माझ्या बहिणीची पॅकिंग करत आहे लग्नाची. तर ही एक येल्लो साडी आहे तिची, जी मला खूप आवडलेली आहे. तर ही येल्लो साडी ती तिच्या कथेला घालणार आहे. ते दुसऱ्या दिवशी कथा असते नवरदेवाकडे, सत्यनारायणाची पूजा, त्या दिवशी घालायसाठी ही साडी पॅक करत आहो आम्ही तिची. तर हे ब्लाऊज दाखवलेला आहे मी तुम्हाला, आणि ही साडी आहे तिची अशी पूर्ण वरच्या याच्यात पेटीकोट वगैरे टाकून ठेवलेले आहे, आता काढत नाही आम्ही. तर ही साडी पण हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी, तुम्हाला फक्त शॉर्टमध्ये दाखवत आहे. तर चला आता पॅकिंग करायला घेऊया. इथे आम्ही ओटीचं सामान भरून राहिलेलं आहे. हे बघा असं भरत आहे ओटीचं सामान, जे माझ्या बहिणीला ओवाळतील ना त्या पाच सवासणीला देण्यासाठी लग्नाच्या दिवशी जे ओवाळतात त्या दिवशी. तर याच्यामध्ये आम्ही पाच सवासणीचं पूर्ण याचं सामान भरत आहे, साज शिंगारचं ब्लाऊज पीस, त्यानंतर टिकल्याचं पॅकेट, बांगड्या आणि हळदी कुंकाचं, त्यानंतर पैसे असं याच्यामध्ये भरून राहिलेलं आहोत. हे विकत आणले होते आम्ही असे बटवे, दहा दहा रुपयाला मिळतात हे बटवे, आणि याच्यामध्येच भरत आहे. एक देणं योग्य नव्हतं वाटत नुसतं पीस, म्हणून हे असं करत आहे पॅकिंग. तीन भरून झाले आहे माझे, आता एवढे झाले आहे, दोनच राहिले आहे. आणि आई पण इकडे पूजेचं सगळं सामान काढून राहिलेली आहे, म्हणजे सप्तपदीसाठी वगैरे काय काय सामान लागणार आहे कार्यालयात नेण्यासाठी, ते सगळं पॅकिंग चालू आहे इथे आमचं.
तर इथे पॅकिंग झाली आमची सगळी. माझ्या बहिणीचं पण मी पॅकिंग करून दिलं. त्यानंतर पूजेचं वगैरे सुद्धा सामान भरू लागलं आईला. आणि इतका पसारा झाला होता आमचा की म्हणजे सगळं काढलं होतं, सगळं पॅकिंग केल्या होत्या व्यवस्थित. कारण आता उद्यापासून पाहुणे येणार आहे. उद्या आमच्याकडे प्रोग्राम राहणार आहे. पहिला मेहंदीचा प्रोग्राम आहे, बांगड्या, गोंधळ वगैरे सगळं उद्याच राहणार आहे. त्याच्यामुळे उद्या पाहुणे पण येतील. त्याच्या आधी सगळं पॅकिंग केलं, सगळं आवरलं. आणि एवढं करता करता आम्हाला बारा वाजले. त्याच्यामध्ये मी युवींची कटिंगसुद्धा करायला गेली होती. तर युवी कटिंग करताना बघा कसा रडत होता.
अरे बापरे, हे बघ काय याच्या मागे. वाव, गॉगल गॉगल घातला का? गॉगल, वा, गॉगल दिसला. किती छान गॉगल आहे बघ.
चालू आहे कटिंग.
हे बघ म्हणजे.
युवी, युवी शांत राहा, काही होत नाही. तर बघा युवी किती रडत होता कटिंग करताना, पण कशी बशी त्याची कटिंग करून आणली. कारण किती दिवसाची कटिंग करायची होती पण नेणंच होत नव्हतं. आणि उद्या प्रोग्राम आहे म्हणून घाईगडबडीत घेऊन गेलो त्याला मध्येच. तर सगळे कामं झाले आता आमचे, जेवण वगैरे झालं, आता झोपतो आम्ही. सकाळी लवकर उठायचं आहे आम्हाला. तर उद्यापासून मी तुमच्यासोबत सगळे प्रोग्राम शेअर करणार आहे. उद्यापासून प्रोग्राम स्टार्ट होणार आहे लग्नाचे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.